नमस्कार प्रेक्षकांनो, फायनल पॉईंटमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल. शारदीय नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून आपण आज पिंपळगावच्या मराठा विद्याप्रसारक समाजाच्या संस्थेच्या कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयात येऊन पोहोचलो आहे. इथं आपल्या समोर सर्व नारी शक्ती ज्या खऱ्या अर्थानं शिक्षणाचं ज्ञानदानाचं काम करत असतात. अं, कॉलेजचे प्राध्यापक आदरणीय प- प्राचार्य साहेब आदरणीय जाधव सर यांच्या अनुमतीने आपण हा कार्यक्रमाला सुरुवात करत आहे. आपल्या समेत सर्व शिक्षक महिला जोडले गेलेले आहे. आपण ह्या महिलांचं शारदीय नवरात्र उत्सवात त्यांच्या समाजाप्रती असलेल्या अपेक्षा आणि त्या काय कार्य करतात ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्राध्यापिका डॉक्टर छाया भोज. की आजची स्त्री ही प्रत्येक क्षेत्रात या ठिकाणी आपल्याला अ, साकारलेली दिसते, परंतु आम्ही ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो त्या शिक्षण क्षेत्रात ज्ञानदानाचं काम करणं एवढंच आमचं काम नसून घरातील कौटुंबिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक, धार्मिक सर्व जी परिस्थिती आहे ती आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हाताळत आलेलो आहोत. परंतु आमच्या स्त्री शक्तीचा हा जो सन्मान आहे फक्त हा नऊ दिवसापुरता, नवरात्रीपुरता मर्यादित न राहता तो या ठिकाणी कायमस्वरूपी जर असाच चालू ठेवला तर ह्या स्त्रियांचा, नारी शक्तीचा जो जागर आहे तो संपूर्ण या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचेल. समाजातून या ठिकाणी अ, जे काही आमचा राष्ट्र आहे, त्यानंतर अ, देश आहे, हा चांगल्या प्रकारे विकसित होईल आणि म्हणून ह्या स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा या ठिकाणी आहे.
नमस्कार, माझे नाव मनीषा अत्रे. घरात एक चालती बोलती लक्ष्मी पाणी भरती आहे, अन्नपूर्णा होऊन भोजन बनवते आहे, गृहलक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळते आहे, सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेते आहे, दुर्गा होऊन संकटाशी सामना करत आहे, कालिका चंडिका होऊन घराचे रक्षण करत आहे. तिची पूजा नको, पण स्त्री म्हणून सन्मान हवा. देवी फक्त देव्हाऱ्यात नाही, मनातही बसवा. मूर्ती बरोबर जिवंत स्त्रीचाही आदर करा. हेच आहे नवरात्रीचे खरे सार. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राचा अ, मी प्राध्यापिका निकिता जाधव. तर अ, आजचा रंग आहे निळा. निळा रंग हा शांततेचा प्रतीक आहे. तर स्त्री ही कौटुंबिक असू द्या किंवा रा- अ, कुठल्याही क्षेत्रात काम करताना असू द्या, तर कुठलाही प्रश्न सोडवत असताना ही शांतता पाळणे खूप महत्वाचे असतं, कारण खूप मोठे मोठे जे प्रश्न असतात ती परिस्थिती शांततेने हाताळून ते सॉल्व्ह करता येतात. मी असं सांगेल की शांततेने कुठलीही गोष्टीवरती किंवा कुठल्याही कठीण परिस्थितीवरती आपण मात करू शकतो. Thank you.
नमस्कार, माझे नाव अ, श्रीमती मेघा रायते. अ, असं म्हणतात की अ, स्त्री शिकली की पूर्ण कुटुंब सुधारतं. तर माझी एवढी अपेक्षा आहे समाजाकडनं की अ, तुम्ही मुलींना खूप शिकवा, त्यांना खूप मोठं बनवा आणि अ, त्यानिमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
अ, माझं नाव डॉक्टर सुलभा लालसरे. अ, मला असं सांगायचं आहे की अ, महिलांना जो सन्मान मिळतोय तो प्रत्येक क्षेत्रात मिळाला पाहिजे. आणि स्पेशली असं सांगायचं आहे की आपण जिथे कुठे एखादा कार्यक्रम असला, काही असला, तर तिथे प्रत्येक स्टेजवर ही महिला आलीच पाहिजे. कारण एक महिला जरी स्टेजवर असेल तर ती आमच्या बाकीच्यांसाठी ती अ, हे असते, आदर असतो, आदर्श वाटेल आम्हाला. कारण आमचं एक प्रतिनिधित्व अ, कुणीतरी करत आहे. महिलांचे वेगवेगळे रूप आहे. कधी ती दुर्गा बनेल, कधी ती शारदा राहील, कधी ती सरस्वती राहील, असे कधी भवानी राहील. तर अ, दुर्गा अ, क- दुर्गा बनली नाही पाहिजे याचं या सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. Thank you.
अ, प्राध्यापिका महाले महाले अनिता. माझं असं म्हणणं आहे की स- समाजामध्ये समाजाने स्वीकारलेलंच आहे. आता जवळजवळ आपण वीस वर्षापासून बघतो की स्त्रीला पन्नास टक्के आरक्षण मिळालेलं आहे, परंतु ते आरक्षण राजकीय क्षेत्रामध्ये आपण बाजूला ठेवू, परंतु खरा तिचा जर सन्मान असेल तर तो स- सर्वात महत्वाचा तिच्या कुटुंबापासून झाला पाहिजे. कारण कुटुंबामध्ये जर तिला समान दर्जा नसेल, तिची जर इच्छा असेल बाहेर पडण्याचं आणि तिचं कुटुंबच तिला जर साथ देत नसेल, तर समाजाने तिला किती पन्नास काय शंभर टक्के जरी आरक्षण दिलं तर ती यशस्वी होऊ शकणार नाही. आणि एका यशस्वी स्त्री मागे एका पुरुषाचा हात असतो, तसाच त्याप्रमाणे एका पुरुषामागे सुद्धा एका स्त्रीचा हात असतो. मला हे शंभर टक्के आणि एकशे एक टक्के म्हणावंसं वाटतं. म्हणून मला सर्व महिलांना हीच विनंती आहे की सगळ्यात महत्वाचं आपण आपल्या कुटुंबामध्ये आपलं एक स्थान निर्माण करा, तेव्हाच तुम्हाला समाजामध्ये चांगलं स्थान मिळेल. धन्यवाद.
मी दीपाली दुबे. आज या नवरात्री उत्सवाच्या दृष्टीने मी एकच सांगू इच्छिते की आपल्या समाजात मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाची तीन उदाहरणं आहेत. त्यांचा आदर्श ठेवून प्रत्येक स्त्रीने जर विचरण केलं तर या देशाला सर्वोच्च स्थानावर नेण्यासाठी काहीही कमी पडणार नाही. मातृत्वासाठी जिजामाताचा आदर्श ठेवायला हवा. जिजामातांनी शिवरायांना घडवलं आणि आपलं स्वराज्य अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी स्थापन केलं. तर प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलांना असा आदर्श द्यावा की तिने त्याने स्त्रीचा आदर करावा आणि देशासाठी, धर्मासाठी काहीतरी घडवून आणावं. दुसरा आदर्श आहे कर्तृत्व. अहिल्याबाई होळकर यांचं कर्तृत्व हे अगदी वाखाणण्याजोगं आहे. त्यांचा आदर्श आपण ठेवला पाहिजे. आणि नेतृत्वाचं उत्तम उदाहरण म्हणजे आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. तिने देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे तिचं पूर्ण जीवन समर्पण केलं ते अतिशय उत्तम उदाहरण आहे. या तीन स्त्रियांचा जर आपण आदर्श ठेवला आणि त्याच त्यांच्या पावलांवर आपण जर चालत राहिलो तर आपला देश हा सर्वोच्च स्थानावर येईल असं मला वाटतं. आणि आपली ही जी स्त्री शक्ती आहे ती शक्ती स्वरूपाच आहे मुळात, म्हणूनच आपल्या देशात धर्मात स्त्री शक्तीचे म्हणजेच देवीचेही पूजन केले जाते, एवढा मोठा उत्सव होतो. तर या स्त्री शक्तीला आपण नेहमीच सलाम करूया.
पत्नी, मुलगी, आई, आजी या सगळ्या भूमिकेत आपली चोख भूमिका, प्रामाणिक भूमिका निभावताना या सगळ्या महिला आपापल्या क्षेत्रात पारंगत झालेल्या आहे. कर्मवीरांच्या त्यागातून, समर्पणातून निर्माण झालेल्या संस्थेमध्ये या पवित्र प्रांगणामध्ये अनेक या महिला भगिनींनी, या शिक्षकांनी पवित्र शिक्षण दानाचं काम करून अनेक अधिकारी, पुढारी, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते देखील या भूमीतून घडवले असतील. आणि या अनुषंगानं फायनल पॉईंटनी या विशेष कार्यक्रमात या महिला भगिनींची दखल घेतली आणि या सर्व ज्ञानदानाचं कार्य करणाऱ्या आदिशक्ती नारी शक्ती यांचं एकच मत आहे की नवरात्राच्या अकरा बारा दिवस फक्त आमचा सन्मान ठेवू नका. एक महिला समाजात आपलं कार्य करत असताना कुटुंबाचा, समाजाचा समतोल कसा साधते, यानंतर जी महिला घराच्या बाहेर पडल्यानंतर तिचा प्रत्येक क्षणी चांगला सन्मान झाला पाहिजे, कारण ती खऱ्या अर्थाने एक पत्नी असते, आई असते, बहीण असते आणि प्रत्येकाच्या घरात स्त्री असते. ज्या घरात स्त्री असते त्या स्त्रीचं महत्व, त्या स्त्रीचं चारित्र्य, त्या स्त्रीचा असलेलं सर्व गोष्टींचं ज्ञान या कुटुंबातील व्यक्तीला असतं. त्याचप्रमाणे आपल्या घरातून बाहेर निघणाऱ्या स्त्रीकडे आपण देखील त्याच अनुषंगाने बघितलं पाहिजे. छत्रपती शिवरायांची ही भूमी आहे, अहिल्याबाईची ही भूमी आहे, राणी लक्ष्मीची ही भूमी आहे. आणि या प्रांगणामध्ये आल्यानंतर, या महिलांशी बोलल्यानंतर खऱ्या अर्थानं असं समजलं की समाजामध्ये स्त्रीचा मान सन्मान हा होणं महत्वाचं आहे. मान सन्मानासाठीच या महिला सदैव कार्यरत असतात आणि आपल्या कार्याची इच्छाशक्ती या महिला आपल्या सन्मानातूनच प्राप्त करत असतात. फायनल पॉईंटच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना हीच विनंती असेल की प्रत्येक महिलाचा मान सन्मान ठेवा, आदिशक्ती नारी शक्तीचा आपण मान सन्मान ठेवा आणि सदैव यांच्या कार्यामध्ये आपण आपल्या पद्धतीने आपल्याला कसा सहभाग घेऊन मदत करतील हे आपण आपलं कार्य पार पाडा. फायनल पॉईंटमध्ये आपण सर्व महिला भगिनी शिक्षकांनी आपला बहुमूल्य वेळ दिला. आपल्या सर्व महिला शिक्षकांचा आणि आदरणीय प्राचार्य साहेब आपल्या सर्वांचं विशेष विशेष आभार. धन्यवाद.